अमृत अभियानाअंतर्गत समाविष्ट असलेल्या महाराष्ट्रातील चव्वेचाळीस शहरांमध्ये मलनिस्सारणाची सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यानुसार सत्तावीस हजार सातशे त्र्याण्णव कोटी रुपयांच्या कृती आराखड्याला केंद्र शासनानं मान्यता दिली आहे. त्यातून Kolhapur महापालिकेला मलनिस्सारण प्रकल्पासाठी एकशे एकोणचाळीस कोटी आठ लाख रुपयांच्या निधीला प्रशासकीय मंजुरी मिळाली आहे. परिणामी राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांच्या पाठपुराव्याला यश आलंय.
दोन हजार एकवीस बावीस पासून केंद्र शासन पुरस्कृत अमृत योजनेच्या दुसऱ्या टप्प्याची राज्यात अंमलबजावणी सुरू झाली आहे. या अंतर्गत पाणी पुरवठा, सरोवरांचं पुनरुज्जीवन आणि हरित क्षेत्र विकास याबाबत काम होणार आहे. या अभियानाअंतर्गत यापूर्वी एकशे बावन्न कोटी चाळीस लाख रुपयांचा प्रस्ताव Kolhapur महापालिकेनं सादर केला होता. त्याला मंजुरी मिळून प्रत्यक्ष कामालाही सुरुवात झाली आहे. दुसऱ्या टप्प्यात मलनिस्सारण प्रकल्पासाठी महापालिकेकडून एकशे एकोणचाळीस कोटी आठ लाख रुपयांचा प्रस्ताव सादर झाला होता. त्यालाही प्रशासकीय मंजुरी मिळाली आहे. या निधीतून बापट कॅम्प आणि तावडे हॉटेल वीट भट्टीजवळ सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प उभारणं, सांडपाण्याचं संकलन आणि वाहतूक व्यवस्था, गटर्स करणं, सांडपाणी पंपिंग स्टेशन उभारणं, पंपिंगची मशिनरी, सर्वेक्षण, जनरेटर प्लॅटफॉर्म उभारणं, सांडपाणी प्रक्रिया प्रकल्पामधून निघणाऱ्या पाण्याची निर्गत करणं अशा कामांचा समावेश आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी गेल्या तीन वर्षात Kolhapur जिल्ह्याला कोट्यवधी रुपयांचा निधी दिलाय. अमृत योजनेतून मलनिस्सारण प्रकल्पाला निधी मंजूर केल्याबद्दल माजी आमदार राजेश क्षीरसागर यांनी मुख्यमंत्र्यांचे जाहीर आभार मानले आहेत.